जुड़ा हुआ सवाल है, आप कह रहे हैं कि हम स्ट्रेटेजी प्लान करते हैं, स्ट्रेटेजी प्लान करने की जरूरत होती है। अभी से हम देख रहे हैं कि बारामती में युगेंद्र पवार को प्लान करने के लिए उन्हें उम्मीदवारी दी जाए, इसके लिए वहां का जो कार्यकर्ता है शरद पवार तो वो अभी से नारे लगा रहे हैं कि उनको उम्मीदवारी दी जाए, अजित पवार के खिलाफ दी जाए। ये अभी से स्टार्ट हो।
कितनी भी स्क्रिप्ट अजित पवार के खिलाफ होने दो, वहाँ अजित पवार बारामती कॉन्स्टिट्यूंसी विधानसभा कॉन्स्टिट्यूंसी से 1 लाख के आगे वोटों से जीत कर आएंगे. वो किसी ने भी कोई भी स्ट्रेटजी करे. लोग बोल रहे थे पार्लियामेंट के चुनाव के लिए, क्या बोल रहे थे हमें मालूम था. अभी वही दोबारा आपको समझ में आ जाएगा.
हे सुनेत्रा पवारांबद्दल तुम्ही बोलत होता कॉन्फिडन्स.
एक असा आहे, निवडणुकीमध्ये कॉन्फिडंट हा असतोच. तुम्ही पण गेले अनेक वर्ष संजय जोग पत्रकारच्या क्षेत्रात आहात. आपण सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्वांनीच वेगवेगळी गणितं मांडली होती, पण कोणालाच यावेळेला निकाल लागताना काय होईल असं सांगण्यात येत नव्हतं. माझ्या लोकसभापुरतं सांगता येईल तर मी मतमोजणी केंद्रात जाईपर्यंत मला आपले अनेक काही मित्र सांगत होते की तुम्ही जाताय खरं, पण तुम्ही परतताना नाराज होऊन परतणार आहात असं सांगणारे 8 वाजता, मी 8 वाजता 7 वाजून 45 मिनिटांनी त्या पेंडालमध्ये आत पोचलो. त्याच्या आधीच रस्त्यात मी गावाला सकाळी निघालो होतो 1.5 तासाच्या प्रवासात असे काही मित्रांचे फोन आले होते, म्हणजे बेस्ट द्यायला, पण ते सांगताना बा ठीक आहे, औपचारिकपणाने आम्ही देतो आहोत, पण आम्हाला असं समजतं आहे की सगळीकडनंच की डिबॅकल तुमच्या मतदारसंघात आहे, पण यावेळेला डिबॅकल नाही झाला तर 80,000 82,000च्या मताधिक्याने मी निवडून आलो. त्यामुळे यावेळेला असं जाणवतच नव्हतं की कोणाला की नेमकं काय होईल, म्हणून प्रत्येकजण स्पेक्युलेशन करत होता. जसं आपण बघितलं की निवडणुकी झाली 1 तारखेला आणि मग सगळे सगळे पोल्सनी आपापले ओपिनियन पोल सगळं दाखवलं, सगळीकडेच 6पैकी 4 ठिकाणी मी पराभूत होणार असं दाखवलं गेलं, फक्त 2 ठिकाणी मी चुरशीच्या लढतीत असं दाखवलं गेलं. आता 82,000ची फरक हा चुरस हे मला सुद्धा निवडणुकीच्या निकालानंतर कळलं. तर त्याच्यामुळे तो भाग यावेळेला होता, ही बाब सत्य आहे. यावेळेला निवडणुकीचे निकाल काय लागतील याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये साशंकता नक्की होती. जसं 14, 19 किंवा 19 अपवाद माझा नेहमीच राहिला, लाटेच्या पलीकडेच आम्ही जमत असतो नेहमी, किंवा 9 असेल 4 असेल, एक अनुभव एक अंदाज येत असतो. यावेळेला मात्र अंदाज येत नव्हता, कारण मतदारांच्या मनामध्ये काय, आता अनेकांनी मला सांगितलं की बाबा पक्षाची पासून फारकत घेतल्याच्यामुळे तुमच्या विरोधामध्ये खूप मतदान आहे, कारण आमच्या अलिबागचे जयंत पाटलांनी तर भाषणच केलं होतं की हा गद्दार आहे, ह्याला तर मतदानच होणार नाही. मी I prove it, त्याच्यामुळे तो काय भाग येत नाही या ठिकाणी. पण प्रत्येक निवडणूक काहीतरी शिकवत असते. या लोकसभेच्या निवडणुकीने आम्हाला सुद्धा अंतर्मुख व्हायला लावलं आहे, शिकवलेलं सुद्धा काही आहे, चुका कशा दुरुस्त करायला पाहिजेत याचे शिकवलेलं आहे, आणि म्हणून परिषदेमध्ये आम्ही त्या चुका दुरुस्त केलेल्या आहेत. Pankaj, okay, thank you.